नवरात्रीला सुरुवात होत आहे आणि नवरात्रीच्या नऊ दिवसात देवीला नऊ वेगवेगळे नैवेद्य चढवले जाते, नऊ वेगवेगळे रंग असतात आणि त्याचबरोबर नऊ वेगवेगळ्या माळा, त्या कुठल्या त्या आपण व्हिडिओत बघूया. व्हिडिओ सुरू करण्याआधी तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर बघत असाल तर माझ्या पेजला फॉलो करा आणि यूट्यूबवर बघत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. हॅलो फ्रेंड्स, मी लतिका, Latika's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. नवरात्रीचा पहिला दिवस, पहिल्या दिवशीचा रंग आहे पांढरा. त्या दिवशी देवीला तुपाचा नैवेद्य लागतो आणि त्या दिवशी विड्याच्या पानांची माळ अर्पण केल्या जाते. दुसरा दिवस, दुसऱ्या दिवशीचा रंग आहे लाल आणि देवीला साखरेचा नैवेद्य चढवला जातो आणि त्या दिवशी माळ चढवल्या जाते गोकर्णीच्या फुलांची. तिसरा दिवस, तिसऱ्या दिवशीचा रंग आहे निळा आणि त्या दिवशी देवीला नैवेद्यात अर्पण केलं जाते दूध किंवा दुधापासून बनलेली मिठाई आणि त्या दिवशी निळ्या रंगाच्या फुलांची माळ चढवल्या जाते. चौथा दिवस, चौथा दिवशीचा रंग आहे पिवळा आणि नैवेद्यात मालपुवा अर्पण केला जातो आणि तिरड्यांच्या तिरड्यांची माळ अर्पण केली जाते. पाचवा रंग, पाचव्या दिवशीचा रंग आहे हिरवा आणि त्या दिवशी देवीला नैवेद्यात अर्पण केली जाते केळी आणि लाल फुलांची माळ. सहावा दिवस, सहाव्या दिवशीचा रंग आहे राखाडी, राखाडी म्हणजेच ग्रे रंग आणि त्या दिवशी देवीला नैवेद्यात सहद अर्पण केल्या जाते म्हणजेच मध अर्पण केल्या जाते आणि बेलांच्या पानांची माळ अर्पण केल्या जाते. सातवा दिवस, सातव्या दिवशीचा रंग आहे नारंगी म्हणजेच ऑरेंज. त्या दिवशी देवीला नैवेद्यात गूळ अर्पण केला जातो आणि पिवळ्या फुलांची माळ अर्पण केल्या जाते. आठवा दिवस, आठव्या दिवशीचा रंग आहे मोरपंखी आणि त्या दिवशी अर्पण केल्या जाते नारळ. नारळाऐवजी तुम्ही डोलसुद्धा अर्पण करू शकता किंवा फोडून नारळसुद्धा अर्पण करू शकता आणि त्या दिवशी शेवंतीच्या फुलाची माळ अर्पण करायची आहे. नववा दिवस, नवव्या दिवशी गुलाबी रंग आहे आणि त्या दिवशी देवीला नैवेद्यात शिरापुरी चढवल्या जाते. तुपातला शिरा असतो आणि पुरी असते. त्या दिवशीच्या फुलांची माळ आहे झेंडूच्या फुलांची. तर असे नऊ दिवसाचे नऊ रंग, नऊ माळा आणि नऊ नैवेद्य कुठले ते आपण बघितलेच आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, कमेंट करा आणि आपल्या मित्रांसोबत मैत्रिणींसोबत शेअर नक्की करा. तर भेटूया पुढच्या रेसिपीत, तोपर्यंत बाय.